आज करमाळा या ठिकाणी जो शिवसेनेचा अ, मेळावा झाला, या अनुषंगाने शिवसेना आपल्याला कितपत म्हणजे कि अ, लीड देईल किंवा कशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला मदत होईल वाटतं?
शिवसेना हा आमचा घटक पक्ष केवळ नसून मित्र पक्ष आहे आणि शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं ना नातं हे गेल्या अनेक दशकांचं आहे. तर शिवसेनेची ताकद ही मतदारसंघामध्ये महत्त्वाची ताकद आमच्याबरोबर आहे. या याचं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री करतात आणि मुख्यमंत्री साहेबांनी या मतदारसंघामध्ये कामं होण्यासाठी अनेक वेळा अनेक गोष्टी आम्हा आम्हाला या ताक या मतदारसंघाने ताकद दिली. निश्चितपणे त्यांच्या आदेशानुसार शिवसेना ही निखाराची लढाई या मतदारसंघामध्ये करेल.
माजी आमदार नारायण आबा पाटील अ, हे आता कुठंतरी तुतारी चिन्ह घेण्याच्या म्हणजे सात तालुक्यामध्ये चर्चा सुरू आहेत, याविषयी काय सांगाल?
नाही, आम्हाला याची कल्पना नाही, आपण घेतल्यावर बोलू.
समोर उमेदवार जाहीर होत नसल्याने प्रचाराला थोड्या वेळ दिरंगाई वेळ होतोय.
समोर मी मगाशीच सांगितलं की समोरचं आव्हान हे तयारच होत नाहीये, कारण ज्यांच्या ज्यांचं चिन्ह मागायला उमेदवार जात आहेत त्या त्यांनाच माढ्यातल्या जनतेने नाकारलेलं आहे, त्यामुळे मला कोणाचं आव्हान दिसत नाही.
मोहिते पाटील अ, यांची मनधरणीसाठी काय आपले प्रयत्न चालू आहेत का वरिष्ठ पातळीवर?
ते वरिष्ठ पातळीवर निश्चितपणे त्यांच्याशी बोलणं चालू
अ, मध्यंतरी गिरीश महाजन हे येणार होते असं समजलं होतं, परंतु काही कारणास्तव ते रद्द झाले. त्यानं त्याच्या आधी गोपीचंद पडळकर यांची सुद्धा त्या ठिकाणी शिवरत्नवर भेट झाली. काय सा म्हणजे काय चर्चा झाली?
हे मला काय माहिती नाही, भेट झालेलीच माहिती
शिवसेनेचं जे संघटन आहे करमाळ्यातलं, ते मजबूत संघटन आहे. त्यांचा ते तुमच्यासोबत प्रचार करतील की समांतर प्रचार व्यवस्था वगैरे काय नियोजन आहे?
नाही. माझ्या सोबतही करतील, समांतरही करतील, दोन्ही करतील जसं आवश्यकता पडेल.
महावि महायुतीच्या माध्यमातून असं प्रचाराचं स्वतंत्र नियोजन आहे की एकत्रच नियोजन आहे?
नाही, शिवसेनेचं ज्यावेळेस आमचे महाविकास आघाडीचे नेते येतील तेव्हा आम्ही एकत्र प्रचार करू, नंतर मग प्रत्येक पक्षाचं वेगळं नियोजन असेल.
आताच महेशदादांनी एक खंत व्यक्त केली की याच्या आधी आम्हाला म्हणजे शिवसैनिकाला एक अ, समान वागणूक किंवा एक स्टेजवर म्हणा किंवा अशा प्रकारचं शिवसैनिकाला एक महत्त्वाचं स्थान होतं, ते मिळत नव्हतं.
आता याच्याबद्दल महेशदादा हे पूर्वीच्या नेतृत्वाबद्दल बोलले, माझ्याबद्दल महेशदादांनी सांगितले की दर महिन्याला भेटून या मतदारसंघामधले प्रश्न सगळे मार्गीला लावलेले आहेत. त्यामुळं मागे काय झालं याच्यापेक्षा महेशदादा आणि त्यांच्या सगळे सहकारी माझ्यावर माझ्या कामावर समाधानी आहे.
अ, आता एक एक शेवटचा प्रश्न. महेशदादांनीच अ, मागील काही दिवसांपूर्वी आवाजही उठवला होता किंवा प्रसारमाध्यमांना त्यांचं स्टेटमेंट हे होतं की अ, जातेगावपासून नगरपर्यंत सहा पदरी रस्ता झालेला आहे आणि जातेगावपासून टेंभुर्णीपर्यंत चार पदरी रस्ता झालेला आहे. याविषयी काय सांगा?
जातेगाव ते टेंभुर्णी रस्ता आहे, तिथं नव्याने ॲक्विजिशन शेतकऱ्यांचं व्हायला नको असं शेतकऱ्यांची मागणी आहे. मोठ्या प्रमाणावर घरं पडत होते, त्यामुळे तो चारपदरी करण्याचा निश्चय सरकारने केला.